गोंदिया जिल्ह्यात खरीप हंगामात जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळाने खरेदी केलेला कोट्यवधी रुपयाच्या धान्य अजूनही गोदामात पडून असल्याने नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. तर आज या संदर्भात जिल्हाधिकारी आणि धान्य खरेदी संस्था चालकांची बैठक पार पडली तरी धान्य भरडाईचा तोडगा निघाला नाही. तर दुसरीकडे गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी खरीप हंगामात उत्पादित केलेला धान्य विक्री करून सहा महिने लोटले असले तरी अद्यापही पणन विभागाने राईस मिलरच्या मागण्या मान्य न केल्याने कोट्यवधी रुपयाचा खरेदी केलेला धान्य अजूनही गोदामात पडून आहे. तर दुसरीकडे ज्या धान्य खरेदी संस्था चालकांनी हा धान्य खरेदी केला त्या धान्याची तूट सहा महिन्यात क्विंटल मागे तीन किलोच्या वर झाल्याने ही तूट शासनाने मान्य करावी अशी मागणी धान्य खरेदी केंद्र चालकांनी जिल्हाधिकाऱ्यांना केली आहे. तर दुसरीकडे राईस मिलरला धान्य भरडाई दर वाढवून न दिल्याने राईस मिलरने धान्य भरडाईचा करार करूनही वेळेवर धानाची उचल केली नाही, त्यामुळे याचा फटका आता धान्य खरेदी संस्था चालकांना बसला आहे. तर ज्या धान्य खरेदी संस्था चालकांनी धान्याची उचल राईस मिलर्सला दिली नाही त्यांच्यावर फौजदारी कारवाई करणार असल्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी संस्था चालकांना दिल्या आहेत. त्यामुळे आधी तूट मान्य करा अशी मागणी आता संस्था चालकांनी केली आहे.
आज जिल्हाधिकारी साहेबांच्या अध्यक्षतेखाली समन्वय समितीची बैठक होती. त्याच्यामध्ये संपूर्ण जिल्ह्याचे धान खरेदी संस्थाचे संचालक पदाधिकारी आले होते. त्यांनी आपली मागणी ठेवली आहे. आमची मुख्य मागणी अशी होती की आम्हाला जे आठ नऊ दहा महिनेपर्यंत धान उचलत नाही आणि त्या मालाची याने घट जे येते ते मंजूर करावी. दुसरे आठ दहा महिन्याचे गोदामाचे भाडे आम्हाला मिळाले पाहिजे आणि अनेक असे प्रश्न आहेत. पण जिल्हाधिकारी महोदय याच्यामध्ये कोणत्याही त्यांनी आम्हाला सहकार्य केले नाही. उलट ते आमच्यावर कारवाई करण्याच्या करता त्यांनी आम्हाला सुचवले आहे. परंतु आम्ही असं निश्चित केलं आहे गोंदिया जिल्ह्याच्या धान संस्थांनी की जोपर्यंत याचा निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही धान देत नाही. आता याच्याकरता आमची मागणी होती, एक प्रमुख मागणी आमची पत्रे दिले सो सो चोवीस सहाला, त्याच्यामध्ये आमची प्रमुख मागणी अशी होती की आम्हाला तुम्ही सतरा टक्के मॉइश्चरच्या आर्द्रता मापक यंत्रणा सतरा टक्के मॉइश्चर धान खरेदी करा. त्यांच्याही त्यांनी सांगितलं, त्यांच्या निर्देशामुळे आम्ही खरेदी केले. आज ते आर्द्रता मापक यंत्राने नऊ दहा टक्केवर आलेली आहे. आम्ही त्यांना हेच रिक्वेस्ट केले की आमचे गोदामाचे पोतेचे वजन करून टाका आणि आर्द्रता मापक यंत्राने ते यंत्राने माप माप करून टाका, किती तिथे याने कमी झाला आहे त्या हिशोबाने आपण निर्णय घ्या. परंतु ते देण्यास तयार नाही, कारण की त्यांना माहीत आहे की संस्थेने जे आज जे निर्णय घेतला आणि जे प्रश्न त्यांना विचारला त्यांच्यामध्ये त्यांची फार मोठी चूक आहे शासनाची आणि पणन विभागाची, आणि ते आपले चूक लपवण्यासाठी उलट ते आमच्यावर कारवाई करण्याचा त्यांचा जो त्यांनी आमच्यावर कट रचलेला आहे. परंतु आम्ही संस्थेवाले कोणी घाबरत नाही, कारण की यापूर्वी अनेक संस्था डबघाईस आले, त्यांचे परिवारांचं त्यांचं नुकसान झालं आहे, त्यांची जमिनी गेले, काही संचालक एक दोन लोकांनी आत्महत्या केली. यानंतर काही झाला आमच्या संस्थेच्या संचालकावर कोणालाही काही जीवितहानी झाल्यास आम्ही प्रशासनावर पणनवर आणि शासनावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू याची नोंद त्यांनी घ्यावी, न अन्यथा आमची मागणी त्यांनी मंजूर करावी.
या बैठकीमध्ये आता धान खरेदी केंद्राच्या संदर्भातली जी चर्चा झाली त्याच्यामध्ये महत्त्वाची बाब आहे, सगळ्या खरेदी केंद्रावर सगळं माल ठेवलेला आहे. शासनाने शासनाने उचल केलेली नाही, त्याच्यामुळे हा उचलचा प्रश्न कलेक्टरनी सांगितलं की हा शासनाच्या स्तरावर आहे, त्याच्यावर मी काही निर्णय करू शकत नाही. आणि म्हणून आमची एकच मागणी आहे की जो खरेदी केंद्राच्या गोडाऊनमध्ये माल आहे त्याच्या घटीची जबाबदारी शा शासनाने उचलावी, घट मंजूर करावी, घटच्या बाबतीमधला जो काही नुकसान असेल तो शासनाने बेअर करावा, ही भूमिका आम्ही घेतलेली आहे.
नैसर्गिक
आणि कलेक्टर म्हणतो की मी माल उचलणार आहे, माल देण्यासाठी सगळ्या खरेदी संस्था तयार आहेत, पण सरकार याच्यावर चर्चा करायला तयार नाही. सरकार खरेदी केंद्राच्या लोकांना काय मूर्ख समजते का? एका बाजूला आज धान खरेदी केंद्राचे माल उचलला नाही, रब्बीच्या शेतामध्ये जो काही धान झाला लोकांचा तो धान यावेळेस खरेदी केला नाही, याची लाज वाटली पाहिजे डी एम ओला आणि त्या शासनाला. अशा पद्धतीनं होत नाही, हे सगळं शेतकऱ्यांशी खिलवाड करण्याचं काम आहे. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतलेला आहे आता या ठिकाणी सगळ्या खरेदी सह-, सहकारी संस्थांच्या की कुठल्याही प्रकारचं माल उचल करण्याच्या आधी घट कशी देता येईल याच्यावर निर्णय जोपर्यंत करत नाही तोपर्यंत कुठल्याही खरेदी केंद्राच्या गोडाऊन माल उचलण्यात देणार नाही.
शेतकऱ्यांचे प्रतिनिधी.
या धान्याची उचल करत असताना प्रत्यक्षात नैसर्गिक येणारी तूट जे आहे ते शासनाने त्वरित मंजूर करावी. या संदर्भात जिल्हाधिकारी महोदयांना निवेदनही देण्यात आलेलं आहे आणि त्या संदर्भात चर्चा झालेली आहे.
तर धान्याची तूट मंजूर केल्याशिवाय धान्याची उचल करू देणार नाही अशी भूमिका संस्था चालकांनी घेतली आहे. त्यामुळे या महिन्यात तरी धान्याची भरडाई झाली नाही तर एक हजार कोटीच्या वर किंमत असलेला धान्य नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. तर दुसरीकडे पावसाळी अधिवेशन सुरू असताना या संदर्भात मार्ग निघावा अशी मागणी आता धान्य खरेदी चालकांनी केली आहे.